हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
राज्यात साक्षरतेच्या बाबतीत सर्वात शेवट असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यातील आदिवासींच्या शिक्षणाचा प्रश्न सुटता सुटेना अशी अवस्था आहे. रस्ते, पूल नसल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शाळेत जावे लागत असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. अक्कलकुवा तालुक्यातील मालियांबा येथील तीन पाड्यातील विद्यार्थ्यांना एक नव्हे तर तब्बल दोन नद्या पार करून शाळेत जावे लागत आहे. त्यासाठी पालकांनाही धोका पत्करून आपल्या बाळांना खांद्यावर घेऊन नदी पार करण्याची कसरत करावी लागत आहे. आरक्षणाच्या विविध मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. त्या ठिकाणी नुकतेच तीस ऑगस्ट शनिवारी दुपारी सरकारकडून न्याय शिंदे आणि विभागीय आयुक्त चर्चेला गेले होते. मात्र शिंदे समितीसोबत झालेली पहिली चर्चा अयशस्वी झाली आहे. जरांगे यांनी उपोषण मागे घेण्यास नकार दिला आहे. हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट लागू करण्यास वेळ देणार नाही. बॉम्बे सरकार औंध संस्थान गॅझेटसाठी वेळ द्यायला तयार आहोत. मराठवाड्यातील सारे मराठा कुणबी ठरवा, मंत्रिमंडळाने उद्याच बैठक घ्यावी. सरकार, मंत्रिमंडळ, राज्यपाल सगळेच आहेत. दहा मिनिटात गॅझेट लागू होईल असं जरांगेंनी न्याय शिंदे यांच्याकडे मागणी केली. नंदुरबार जिल्ह्यात मेगा ड्राईव्हद्वारे मोफत आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड वाटप. नंदुरबार जिल्ह्यात आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत नागरिकांना आरोग्य संरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मेगा ड्राईव्ह अंतर्गत मोफत गोल्डन कार्ड ई केवायसी शिबिरांचे आयोजन करण्यात आले. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पस्तीस रोजी या शिबिरातून नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला असून एका दिवसातच हजारोंना गोल्डन कार्ड वाटप झाले. जिल्ह्यात एकूण सहा हजार पाचशे अठरा लाभार्थ्यांना गोल्डन कार्ड मिळाले. शहादा तालुक्यातील मामाचे मोहिदे गावात दोन गटात मारहाण झाली असून यात दोन जण जखमी झाले आहेत. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी फिर्याद दाखल करण्यात आल्या आहेत. शहादा तालुक्यातील प्रकाशा शहादा यांना जोडणारा गोमाई नदी पुलाची दुरुस्ती आणि प्रकाशा नंदुरबार यांना जोडणारा तापी नदी पुलावरील खड्डे बुजवून दुरुस्ती पंधरा सप्टेंबरपर्यंत न केल्यास जनआंदोलन करण्यात येईल असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी दिलं आहे. नंदुरबार आगाराने कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी चाळीस गाड्या पाठवल्या होत्या. शहादा, नवापूर आणि अक्कलकुवा येथून पन्नासपेक्षा अधिक बसगाड्या देण्यात आल्या होत्या. नंदुरबार आगारातून दिलेल्या गाड्या पालघर, ठाणे, मुंबई सेंट्रल आदी ठिकाणी देण्यात आल्या होत्या. गणेश भक्तांना गावी सोडल्यानंतर यातील तीस गाड्या नंदुरबार आगारात परत आल्या आहेत. उर्वरित दहा गाड्या लवकरच परत येणार असल्याची माहिती देण्यात आली. तळोदा तालुक्यातील हातबारी येथील एका महिलेची प्रकृती अचानक खालावल्याने रस्ता नसल्याने दवाखान्यात येण्यासाठी कसरत करावी लागली. त्यातच पावसाच्या सरी, चिखलाने माखलेला कच्चा रस्ता आणि मजल दरमजल करत बांबुलन्समधून आठ किमीचा पाच तासांपर्यंतचा जीवघेणा प्रवास. या कसरतीमुळे रुग्ण महिलेला रुग्णालयात पोहोचण्यास उशीर झाला आणि तिचा मृत्यू झाल्याचे नातेवाईकांकडून सांगण्यात आले.
नंदुरबार येथील एकलव्य विद्यालय व जग नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका तथा प्राचार्य सौ सुहासिनी सुहास नटावदकर या प्रदीर्घ सेवेनंतर दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पस्तीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त एकलव्य विद्यालयाच्या शैक्षणिक संकुलात दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याप्रसंगी त्यांचा कार्यकाळ, शैक्षणिक क्षेत्रातील त्यांचे योगदान आणि सामाजिक कार्य यांचा गौरव करण्यात आला. धुळे येथील सावरकर पुतळा चौकात बंदुकीतून तीन बुलेट फायर करून सराफ व्यापाऱ्यांवर दरोडा घालणाऱ्या कुख्यात आंतरराज्य कोळीस जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेस यश आले आहे. सेंधवा येथून वापी येथे जाणारा ट्रक शहादा प्रकाशा रस्त्यावर बुडी गव्हाण गावाजवळ पलटी झाली. या ट्रक चालक जखमी झाल्याची घटना एकोणतीस ऑगस्टच्या रात्री घडली.
बोरद येथील गौरीपुत्र गणेश मंडळाने यंदा सादर केलेला बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा केवळ मनोरंजनाचा भाग नसून तो सामाजिक बांधिलकीचं एक उत्तम उदाहरण ठरला आहे. मोलमजुरी करून पोटाची खळगी भरणारे या मंडळातील तरुण स्वतःच्या पैशातून वर्गणी गोळा करून हा भव्य देखावा साकारत आहेत. महावितरणकडून सतर्कतेचे आवाहन. पावसाळ्यात वादळी व संततधार पाऊस किंवा पूरपरिस्थिती, झाडे व फांद्या कोसळल्याने तुटलेल्या वीजतारा, विजेची उपकरणे किंवा यंत्रणेमधील शॉर्टसर्किट आदींमुळे विद्युत अपघात होण्याची शक्यता असते. नागरिकांनी सार्वजनिक व घरगुती विद्युत यंत्रणा, उपकरणांपासून सावध राहावे, सर्व प्रकारची खबरदारी घेऊन सजग व सुरक्षित राहावे, असे आवाहन महावितरणने केले आहे. नंदुरबार शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गणपती मंदिरात सध्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. तीनशे वर्षापूर्वीचे म्हणजेच सतराव्या शतकातील हे देवस्थान असून विशेष म्हणजे या मंदिरातील गणपतीची मूर्ती पांघऱ्या पाषाणाची आणि उजव्या सोंडेची आहे. नंदुरबार शहरात अनेक वर्षानंतर यंदा एकूण मंडळांपैकी ऐंशी टक्के सार्वजनिक मंडळांनी तब्बल बारा ते बावीस फूट उंचीच्या गणेश मूर्ती बसविल्या आहेत. येथील सर्वच मंडळे ही पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात मुख्य विसर्जन मिरवणुकांमध्ये सहभागी होतात. एवढ्या मोठ्या मूर्ती मुख्य विसर्जन मार्गावरून निघणार असल्याने मार्गावरील अडथळा ठरणाऱ्या तारा, टीव्ही केबल, फोन केबल, झाडांच्या फांद्या काढण्याची कसरत प्रशासनाला करावी लागत आहे. आगमन मिरवणुकांच्या वेळी अनेक मंडळांना मोठ्या त्रासाला यामुळे सामोरे जावे लागले होते. नंदुरबार तालुक्यातील अमळथे येथून चोरट्यांनी बावीस हजार रुपयांची म्हैस चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत कुणाल दाजसिंग गिरासे यांनी फिर्याद दिल्याने तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. तळोदा तालुक्यातील रांजणी आणि चिनोदा परिसरात दोन ते तीन बिबट्यांचा संचार सुरू आहे. या बिबट्यांकडून गोठ्यातील गाय, वासरू, शेळ्या, मोकाट डुकरांसह कुत्र्यांवर हल्ले सुरू आहेत. भर दिवसा बिबट्याच्या संचारामुळे शेतकरी, पशुपालक, मजूर वर्ग, शालेय विद्यार्थ्यांमध्ये भीती आहे. यामुळे तत्काळ पिंजरे लावण्याची मागणी आहे. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सहा फुटांपर्यंतच्या गणेशमूर्तीचे विसर्जन कृत्रिम कुंडात करणे बंधनकारक आहे. पुरेसे कृत्रिम कुंड, तलाव उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे. यानुसार नंदुरबार नगरपालिकेने शहरात दोन ठिकाणी कृत्रिम तलाव तयार केले आहेत. जिल्ह्यातील नवापूर, शहादा आणि तळोदा नगरपालिका आणि धडगाव नगरपंचायत यांनी देखील कृत्रिम विसर्जन कुंड तयार करण्याचे काम हाती घेतले आहे. या ठिकाणी नागरिकांनी घरगुती मूर्ती विसर्जित करण्याचे आवाहन नगरपालिकांनी केले आहे.
रेल्वेच्या नवीन नियमानुसार आता साठ दिवस आधीच तात्काळ तिकीट आरक्षण करता येते. प्रवासासाठी रेल्वे सर्वात सोयीस्कर व सुरक्षित माध्यम आहे. त्यामुळे दसरा दिवाळीला अजून बराच कालावधी असला तरी नंदुरबार मार्गाने धावणाऱ्या बहुतेक रेल्वे गाड्यांचे आरक्षण आत्ताच फुल झाले आहे. यामुळे बहुतांश गाड्या आता वेटिंग किंवा रिग्रेट दाखवत आहेत.
नंदुरबार शहरातील मध्यवर्ती गणेशपेठ मंदिरात साई आर्ट इन्स्टिट्यूटतर्फे मुंबईतील फोर्टच्या राजाची भव्य रांगोळी साकारण्यात आली आहे. या भव्य आकर्षक रांगोळीचे औपचारिक उद्घाटन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. तब्बल अठ्ठेचाळीस तास परिश्रम घेऊन साई आर्ट इन्स्टिट्यूटच्या कलावंतांनी रांगोळी साकारली. याप्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ही कलाकृती साकारणारे गौरव माळी व त्यांच्या सहकाऱ्यांचे भरभरून कौतुक केले. राज्यातील कापूस उत्पादक आणि जिनिंग व्यावसायिकांचे लक्ष लागून राहिलेल्या कापूस खरेदीला आज गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर सुरुवात झाली. रुईवरील आयात शुल्क माफीचा निर्णय शेतकरी आणि जिनिंग उद्योगाच्या मुळावर उठल्याचे सावट आजच्या मुहूर्ताच्या खरेदीवर दिसले. यंदा मुहूर्ताच्या खरेदीला एक क्विंटल कापसाला फक्त हजार आठशे रुपये भाव मिळाल्यामुळे कापूस उत्पादकांसह यंदा प्रथमच गिनिंग उद्योजकांची चिंता वाढली आहे.
हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.